मनाचा वेद घेणारे न्यूज चॅनेल स्टार सिटी वर राज्यातील आणि देशातील राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आणि इतरही बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा स्टार सिटी वर हीमंत छत्रपती शाहू महाराज महाराष्ट्राच्या जनतेला आदर आहे छत्रपतींच्या गादीवरती त्या गादीचा अपमान जर कोणी करत ते सहन करणार शाहू महाराजांनी त्या महाराष्ट्राला एक सामाजिक दिशा देण्याचा प्रयत्न केला त्या गादीचे ते वारसदार आता छत्रपती शाहूंच्या गादीचा मान राखायचा नाही तर का मोदीच्या गादीचा म्हणजे मोदी आहेत त्यांच्या गादीचा मान राखायचा असं ह्यांना वाटतय का पण डुप्लिकेट शिवसेने सर्व ताजंत्र सोडलेलं आहे आणि ते आता छत्रपती शाहू महाराजांपर्यंत त्यांच्या पायाखालची वाळू घसरल्यामुळे ज्या पद्धतीनं बोलत आहेत योग्य नाही छत्रपती साहू महाराज हे महाविकास आघाडीचे लोकसभेचे उमेदवार आहेत आणि ज्यांनी वक्तव्य केलं ते डुप्लिकेट शिवसेनेचे उमेदवार हा डुप्लिकेट माल कोल्हापूरची जनता घरी वसवल्याचं राहणार नाही सांगतो মারা যায় যায়